नमस्कार, माझं नाव Pragat Lokhe आणि welcome back to my blog. आणि आता आपण आहोत ते आपल्या सोनगिरी फार्म हाऊसवरती. आणि सोनगिरी फार्म हाऊसवरती ना बऱ्याच नवीन गोष्टी घडतात. यावेळी जेव्हा तुम्ही सोनगिरी फार्म हाऊसवरती याल, मला असं वाटतं 1-2 महिन्यामध्ये, ओके, तर तुम्हाला इथे ना बऱ्याचशा ऑर्गॅनिक भाज्या पण खायला मिळणार आहेत. तर त्याची तयारी आपण आता सुरुवात केली आहे. तर मेन म्हणजे काय, आपण सोनगिरी फार्म हाऊसवरती यावेळी शेती करायला सुरुवात करतो आहे. तर यावेळेपासून तर, कारण आता कसं आहे, आपल्याला एक बऱ्यापैकी अंदाज तर आला आहे आपल्या सोनगिरी फार्म हाऊसचा. जी अपडेट करायची होत्या, ज्या गोष्टी करायच्या होत्या, म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट होतं ती झालेली आहे. तर त्याच्यामुळे आता आपण बाकीच्या कामांना हात घालू शकतो. कारण कसं असतं, आपले जे केअरटेकर आहेत दोघे जणं, तर त्यांना पण म्हणजे कस्टमरना पण सांभाळायचं असतं आणि बाकीच्या गोष्टी पण हँडल करायच्या असतात. तर हळूहळू एक एक गोष्ट करतोय. तर आता तर मेजरली जे झालं आहे ते तुम्हाला दाखवतो. तो best of our Songiri farmhouse तुम्हाला तर माहितीच आहे. बघा, असं भला मोठा स्विमिंग पूल तर आहेच. ओके, आता जरा झाडांचा तिकडे मस्तपैकी पानं वगैरे पडलेली आहेत, पण ओव्हरऑल एकदम सगळं सेट आहे. बघा, तिकडे पण आता मस्तपैकी ग्रीन कापड मारून आपण पॅक करून घेतलेलं आहे. आणि ही साफसफाई होत राहील, कारण आता ते तिकडे शेतीमध्ये बिझी आहेत म्हणून. ओके, आणि या हे बघा, हा आपला मस्तपैकी असा मचाण, मचाणवरती आपल्या खुर्च्या, टेबल, लाईट्स वगैरे हे पण सगळं नीट बांधून घेतलं आहे. जर सुरुवातीला तुम्ही आला असाल तर आठवत असेल तर हे नीट आणि असं नव्हतं असं प्रॉपरली. तर आता हे पण, ह्याला पण आता बघा तुम्ही सगळं मस्त छान कलर मारून घेतला आहे. ओके, तर कसं एकदम फ्रेश वाटतंय की नाही. यावेळी जरा पावसाने खूपच उशीर केला, तर त्याच्यामुळे वेळच मिळत होता आम्हाला, ओके, काम करायला. कारण प्लॅन करायचो पाऊस पडायचा, प्लॅन करायचो पाऊस पडायचा, त्याच्यामुळे मग हळूहळू थोडा उशीर झाला. पण ठीक आहे. आणि आम्ही थोडी यावेळी घाई पण नाही केली, कारण आपलं पहिल्याच वर्ष आहे. ओके, घाई करता कामा नये. दुसरं म्हणजे आता तुम्ही जे जे कोणी येऊन गेले असतील किंवा सुरुवातीचे व्हिडिओ जर तुम्ही चेक केलात तर हे पहिल्यांदा नुसतं इथे विटा होत्या, विटा. तर आता याला आपण प्रॉपर आता सिमेंट लावून घेतलेलं आहे. हे बघा, कारण कसं आहे, पाऊस गेल्याशिवाय ही कामं होत नाहीत. ओके, सो पाऊस जाण्याची वाट बघितली आणि त्यामुळे आता बघा इथे आपला प्रॉपर सिमेंट मारला आहे. आता एक हात अजून कलरचा मारलेला आहे. ओके, त्यानंतर अजून मारायचा आहे. ओके, पण म्हटलं आधी हा कलर मुरू दे वगैरे आणि नंतर मग ह्या सगळं झाल्यानंतर मग ते करूया. नंतर तुम्ही ह्या ज्या आपल्या ज्या स्टाईल्स लावलेल्या आहेत तर त्याला पण कलर मारला आहे. ओके, त्याच्यामुळे बघा एक ब्राईटनेस आला असेल. तुम्ही मध्ये जर बघितलं असाल तर ह्या थोड्या विरल्या होत्या. ओके, सो याला पण आता कलर मारला आहे. तो thanks to Shashi आणि सूरज, त्या दोघांनी जी सगळी कामं मेजरली केलेली आहेत. ओके, सो बघा आता हे पण बघा, ह्याला पण प्रॉपर कलर मारला आहे. सगळे एकदम नीट क्लीन. इथे पण बेसिन हे जायला, तो बेसिन आता नवीन बसून घेतला आहे. तर सगळ्या गोष्टी एकदम प्रॉपर सेट होत आहेत. ओके, कारण बघा नंदनवन विला होता ना, तो विला होता, त्याच्यामुळे ऑलरेडी बहुतेक गोष्टी सेट होत्या, तरीसुद्धा त्याच्यावरती पण काम केलं. पण तो आम्हाला पावसाळ्यानंतरच मिळालेला. तर त्याच्यामुळे कसं बऱ्यापैकी गोष्टी आवाक्यात होत्या. तर झाडं वगैरे पण तुम्ही बघू शकता. सो या रूममध्ये पण ना थोडं ना पाणी गळालेलं, तर त्याच्यामुळे ना थोडा प्रॉब्लेम झालेला. तर जसं तुम्हाला म्हटलं बघा, पहिलेच वर्ष होतं तर आम्ही पण अंदाज घेत होतो, अरे काय काय प्रॉब्लेम येऊ शकतात ते. तर त्याच्यामुळे आता ह्याच्यामध्ये पण कलर मारला आहे प्रॉपरली छानपैकी. तर आता शशी गेला आहे, ठीक आहे, हे आणायला, चावी आणायला, तर आम्ही ते पण केलं आहे. तर शशी आता चावी आणेल. याला पण बघा प्रॉपरली कलर मारला आहे. आणि हे पण बघा, हे असं ना छान पॅक करून घेतलं आहे. ओके, म्हणजे कसं इथे पण जेवायला बसता येईल.
छानपैकी. कारण कधी कधी काय होतं, छोटा ग्रुप असेल ना तर ते इथेच जेवायला प्रिफर करतात, कारण किचन पण जवळ आहे, मग इथल्या इथे सर्व होतं किंवा ब्रेकफास्टसाठी वगैरे पण. बाकी आपली म्युझिक सिस्टीम आहे इथे, पिण्याचं पाणी वगैरे सगळं. ओके, सो रूम्स तुम्हाला दाखवतोच मी. शशी चावी आणायला गेला. ओके, सो तोपर्यंत या आपलं ग्राउंड बघा आता. सो मेन आपलं जे ग्राउंड आहे, ओके, सो इथे आपलं बॅडमिंटनचं आहे आणि इथे व्हॉलीबॉलचं आहे. तर त्याला पण इथे असं छान असं ग्रीन कपडा आता मारून घेतलेलं आहे. सो फायनली <laughs> आता तर पाऊस गेला आहे, तर आता काय पाऊस नाही येणार आता, एवढं तरी शुअर आहे. कारण काय होतं, हे जे ग्रीन कपड्यांना पाऊस पडला की नाही बघा, हे असं होऊन जातं. आता पावसाळ्यामध्ये हे अशी याची अवस्था होते. तर आता हे पण आम्ही ठेवलं काय आहे, कारण आता हे आणलेलं ते इथेच संपून गेलं. ओके, म्हणजे त्यांनी इकडेच मारला आधी. ओके, आणि नंतर मग आता हे असंच ठेवणार आणि याच्यावरतीच अजून एक कापड असंच मारणार इकडे ह्याच्यावरती पण. नंतर कधी इन फ्युचरमध्ये पाऊस पडला तर एक चांगलाच थर आता जमेल वगैरे. तर आता हे बघा, हे पण जुनं झालं आहे, पण याच्यावरती आता एक फ्रेश कापड येईल मस्तपैकी छानपैकी. याच्यावरतीच आता एक नवीन कापड मारणार, म्हणजे हे पण असंच एकदम ब्रँड न्यू होऊन जाईल, म्हणजे खेळायला वगैरे. आणि सो हे आपलं ग्राउंड आता ऑलमोस्ट रेडी आहे. कापड आलं की इकडचं पण काम होऊन जाईल लहान मुलांना खेळण्यासाठी. आणि दुसरं म्हणजे आता हे तर आपला पॅसेज आहे आणि आपलं बघा क्रिकेटचं जे ग्राउंड आहे, सो बघा एकदम नीट अँड क्लीन करून घेतलेलं आहे. ओके, सो आधी तरी आमच्या डोक्यात असं होतं की बाबा तिकडे स्टंप असतील, म्हणजे 3 स्टंप बॅटिंग करणार, इथे बॉलिंग करणार. पण आता आम्ही ऑब्झर्व करतो की काही जणांना इकडे पण खेळतात, इकडे स्टंप लावतात आणि तिकडून बॉलिंग करतात. तर आता असं प्लॅन करतोय की एक ग्रीन कपडचा असा मोठाच्या मोठा ना तिथून इथे आणायचा, असं लांबच्या लांब. ओके, म्हणजे त्या नारळाच्या झाडाच्या असा आणि असं पिचसारखं. ओके, म्हणजे ते ग्रीन कपड मारून घ्यायचं, म्हणजे ते एक लेवल होईल. आणि मग कोणाला तुम्हाला इकडे स्टंप ठेवायचे तिकडे स्टंप ठेवा, नाही तर तिकडे स्टंप ठेवायचे ते तिकडे स्टंप ठेवा, आणि तुम्हाला इकडे छानपैकी क्रिकेट खेळता येईल. ओके, सो आणि हे एकदम आयडियल बॉक्सचं ग्राउंड आहे तुम्ही म्हणू शकता, ओरम पण घेऊ शकता तुम्ही आरामात याच्यावरती. सो ते तर आहेच. रूम्स तर आपण बघूच, पण त्याच्या आधी बघा इकडे प्रेरणा पण मस्तपैकी व्हिडिओ बनवते. ओके, कारण आपण शेतीला जसं तुम्हाला म्हटलं सुरुवात केलेली आहे. सो बघा ही अशी आपली मोठमोठी झाडं ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी आहेत, छोटी छोटी झाडं जी आता मोठी झाली आहेत, बदाम म्हणा, काजू म्हणा. आणि जर तुम्ही आंब्याला म्हणाल तर आंब्याला आपण बघा एका दोन आहे ना चांगला मोहर आला आहे. ओके, सो हळूहळू आता आपण या या गोष्टींवरती पण लक्ष द्यायला सुरुवात केली. आणि मेन म्हणजे महत्त्वाचं म्हणजे जसं तुम्हाला म्हटलं, हा आधीच प्लॅन होता. ओके, पण म्हटलं आम्हाला पण यायला मिळत होतं म्हणून तुम्हाला डिस्क्लोज केलं नव्हतं. सो बघा हे आपल्याकडे ना एक भलं मोठं असं शेत आहे. ओके, सो या शेतामध्ये आता आम्ही असं ठरवलं आहे की सगळ्या भाज्या लावायच्या. जर तुम्ही आपल्या सोनगिरी फार्म हाऊसवरती येत आहे तर तुम्हाला जेवणामध्ये, व्हेज जेवणामध्ये ज्या पण भाज्या मिळणार आहेत तर त्या तुम्हाला इथेच मिळणार आहेत. आणि तुम्ही या भाज्या विकत पण घेऊन जाऊ शकता, कारण हे आम्ही कम्प्लिटली ऑर्गॅनिक ठेवणार आहोत. सो आता इकडे शशी आहे. सो शशी, आपण आता काय काय भाज्या लावल्यात?
आपले गवार, भेंडी.
हां हां, गवार भेंडी कुठे? तिकडे आहे.
तिकडे गवार लावला पहिले, नंतर भेंडी लावली, नंतर आपण रोपे केले तयार.
हां. हां. हां.
मिरचीचं रोप केलं, वांग्याचं रोप केलं आणि टमाटरचं रोप केलं.
हां. हां. ओके,
आता ते रोप तयार झाल्यानंतर आपण परत काढून ट्रान्सफर करून या बाजूला लावणार.
या बाजूला लावणार होतो. आणि आता हे काय लावलं आहे?
आपण एक कोथिंबीर केला 1 नंबरला, 2 नंबरला केली मेथी, 3 नंबरला केला पालक आणि 4 नंबरला केला मुळा.
हां. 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 ओके, हे बघा ही कोथिंबीर आहे ना?
ओके, बघा स्लाईड स्लाईड छोटी छोटी कोथिंबीर यायला लागलेली आहे, म्हणजे ज्या ज्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत. आणि इकडे तर बघा मेथी तुम्ही बघू शकता, प्रणेशने आणि मी पण लावलेली USमध्ये मेथी, तर आता इथे लावली आहे मेथी. हा आहे आपला पालक. ओके, सो पालक आता अजून नाही आला तेवढा, पण आपला हा आला आहे ना, मुळा आला बघा, मुळ्याला चांगलाच रोपानी वरती आलेली आहेत, तर तुम्ही बघू शकता मुळ्याची रोपं. बेसिकली काय सामान आणून द्यायचं काम आमचं आहे, पण मेहनत तर सगळी शशी आणि सूरजचीच आहे. ओके, आणि त्यांच्या फॅमिलीची असं म्हणू शकता. ओके, सो बघा असं मस्तपैकी शेती चालू झालेली आहे आपल्या सोनगिरी फार्म हाऊसवरती.
आणि आता प्रगत, तू ज्या भागात उभा आहेस,
हां,
ती
सो त्या भागात सुद्धा त्यांनी राई पेरलेली आहे. सो राईची जी पिवळी पिवळी फुलं येतात, तर ती दिसायला पण सुरेख असतात.
अच्छा, ओके, हां हां,
सो त्यामुळे त्यांनी हा पट्टा पूर्ण राईचं बियाणं टाकलं.
अच्छा टाकला. हे कधी टाकलं आता?
हे आता 3 दिवस झाले टाकून.
3 दिवस झाले, तर अजून त्याची काय रोपं आली नाहीत वरती.
यांना यायला
ओके, तर अजून वेळ लागेल थोडा, 5-6 दिवसांनी तुम्हाला राई पण इकडे दिसायला लागेल.
हो.
ओके, बाकी तर आपले नारळ बघू शकता तुम्ही मस्तपैकी. सो बऱ्याच गोष्टी आहेत आणि एवढं सगळं मोठं शेत आहे, तर काय काय प्लॅन आहेत आता शशी?
आता सर आपण याच्यात इकडे या बाजूला वांग लावणार आहे, मिरची लावणार आणि टमाटर लावणार आहे.
हां हां, ओके, म्हणजे तुम्ही सगळं म्हणजे आता बाहेरून आणायची काय गरज नाही.
हो, सगळं सगळं. नाही नाही नाही, हे सर्व आपण इथेच तयार करणार.
हां, सो म्हणजे सगळं इकडेच बनवणार आणि इकडेच शिजवणार.
हो हो, आणि इकडे, हो, इकडेच.
ओके, सो फक्त आपल्याला पण आता कोंबड्या पाळाव्या लागतील आता चिकनसाठी.
<laughs> कोंबडी पाळले की गावठी कोंबडी हजर.
<laughs> हां, गावठी कोंबडी हजार. ओके, ॲक्च्युली कोंबड्या पण पाहू शकतो. काय म्हणता, कोंबड्या पाळायच्या का? कारण इकडे तर कर्जतमध्ये तुम्हाला माहिती आहे मोठ्या प्रमाणात चिकनच चालतं, फिश इथे रेअरली बनतं, कारण एवढं चांगला फ्रेश फिश मिळत नाही. म्हणून आम्ही पण कस्टमरना सांगतो की बाबा तुम्हाला फिश हवा असेल तर कधीतरी तुम्हीच घेऊन या, आम्ही बनवून देतो. काय बरोबर ना शशी?
हो हो, आपण मॅरिनेशन चार्ज घेऊन स्वतः बनवतो.
हां हां, कारण आपण फिशची गॅरंटी घेऊ शकत नाही चांगला आहे की नाही आहे ते.
हा नाही.
चिकनचं काय टेन्शन नाही, चिकन मटन वगैरे इकडे चांगलंच मिळून जातं. ओके, सो अशा प्रकारे आता बघा सगळं ऑलमोस्ट हे काम आता त्यांनी चालू केलेलं आहे. ओके, सो तुम्ही येऊ शकता आणि 31साठी किंवा आता पण मला स्टेटस नाही माहिती आहे, मे बी बुक झालं असेल किंवा नाही झालं असेल. सो कारण आता ऑफिसमध्ये स्टाफ असतो तर तेच सगळे बुकिंगचं वगैरे बघतात. आणि क्रिकेटचं ग्राउंड मस्त झालं आहे, त्यामुळे आता खेळायला मजा येईल क्रिकेट. ओके, आणि आमची पण लोकांची टुर्नामेंट आता जानेवारीला आहे. ओके, सो त्याचं पण आता टुर्नामेंट असेल तर मे बी बघूया कधीतरी आपण इकडेच भरूया एकदा टुर्नामेंट. काय म्हणता बॉक्सची, तर तसं पण करता येईल, म्हणजे मुलांना सगळं इकडे मस्तपैकी खेळता वगैरे पण येईल. ओके, छानपैकी बॉक्समध्ये. आणि सो आपला स्विमिंग पूल आणि स्विमिंग पूलच्या बाजूची ही रूम. सो बघा ही जी रूम आता तुम्हाला दिसते ना अशी, ती अशी नव्हती. ओके, सो ॲक्च्युली ह्याला जरा बराच डॅमेज झालेलं. हे जे POP आहे ना ते पण आता आम्ही नवीन करून घेतलेलं आहे. ओके, सो बघा आता सगळं नीट अँड क्लीन झालेलं आहे. इकडे बेड आणि इकडे पण 2 बेड ठेवून दिलेले आहेत. सो आता आम्ही विचार करतोय की वीकडेजमध्ये ॲज अ कपल म्हणून पण तुम्हाला यायचं असेल, ओके, सो तरीसुद्धा तुम्ही मोस्ट welcome. म्हणजे आम्ही तुम्हाला पूर्ण जे रिसॉर्ट आहे ते प्रायव्हेटली देता येणार नाही, पण आपल्याकडे 3 रूम आहे. ही एक रूम एका कपलसाठी, त्या 2 रूम 2 वेगवेगळ्या कपलसाठी वगैरे आम्ही पण देऊ शकतो वीकडेजमध्ये. ओके, कारण सगळं आता ऑल सेट आहे. ओके, म्हणजे आता असं काय नाही आहे. ओके, सगळं आता आम्हाला कळलं आहे या प्रॉपर्टीबद्दल की काय आहे, कसं चालतं वगैरे. ओके, सो तो एक अंदाज आलेला आहे. आणि समोरच तो सोनगिरी किल्ला. अजून आमचा ट्रेक तर बाकीच आहे. नोंगरी मेघालयाला ट्रेक करून आलो, पण इकडे ट्रेकचं काय झालं नाही. तर बघू नंतर एकदा मी सूरजबरोबर नाही तर शशीबरोबर आम्ही प्लॅन करू ट्रेकला जायचं. सोनगिरी कुठेतरी वाट बघतोय. तर थंडी आहे, तर जानेवारीच आपण प्लॅन करूया. हा शशी?
हो, चालेल सर.
हां, सो बाकी तुम्हाला कसं काय वाटतं आणि अजून काय आपण बेटर करू शकतो, तर ते तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. ओके, बाकी स्क्रीनवरती नंबर दिसतो आहे, कधी पण कॉल करा, बुक करा. सोनगिरी म्हणा, नंदनवन म्हणा, ओके, आपला 5 BHK villa किंवा आपला मालवणचा बंगलो म्हणा, मिठबावचा होमस्टे म्हणा किंवा अजूनसुद्धा काही मल्टिपल प्रॉपर्टीज आहेत कर्जतमधल्या. ओके, 2-3 विलाज आहेत अजून आपल्याकडे, ते पण आपल्या मित्रांचेच आहेत, तर त्याचं पण आपण बुकिंग बघतो. नंतर मग काही रिसॉर्ट्स पण आहेत. ओके, थोडं दापोलीला पण काम चालू करायचा प्लॅन आहे. ओके, तर सगळ्या गोष्टी चालू आहेत, तर हळूहळू मी त्याचे अपडेट्स देत राहीन. ओके, that is the reason कुठे ना कुठेतरी आजकाल ब्लॉग सफर होतात because, पण ठीक आहे. ओके, it's been मला असं वाटतं 7 वर्ष झाली आता हो ब्लॉगिंग करून करून, तर कुठे कुठेतरी मला असं वाटतं मला पण थोडा थोडा त्याचा कंटाळा येतो. ओके, आणि बिझनेस मला जास्त अट्रॅक्ट करतो, त्यामुळे माझं मन जास्त म्हणाल ना तर त्याच्यातच जास्त रमतं. ओके, सो आता त्याच्यावरतीच फोकस दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे आणि बिझनेसमध्ये पण नवीन गोष्टी होत आहेत. Okay, so almost 9 years back I started as a mutual fund broker. Okay, so कारण त्याच्यात मी कोटक लाईफ इन्शुरन्सला होतो, त्यानंतर मग स्टार हेल्थला होतो, बजाजला होतो, नंतर टाटा याला होतो. सो एक जवळजवळ एक क्युम्युलेटिव्हली एक 2 वर्षाचा एक्सपिरियन्स होता लाईफ इन्शुरन्स, हेल्थ इन्शुरन्स या सेक्टरमध्ये. जनरल इन्शुरन्समध्ये पण थोडंफार काम केलं आणि त्या अनुषंगाने मला कुठे ना कुठेतरी जाणवलेलं की mutual fund is far far better investment. So मग असं ठरवलेलं की यार आपण पण म्युच्युअल फंडचं लायसन्स करूया, म्युच्युअल फंड ब्रोकरशिपचं, आणि इन्व्हेस्टमेंट करूया. सो 2-1 वर्ष मी त्याच्यामध्ये काम केलं. आपला एक चांगला क्लायंट बेस बनवला, एक चांगला AUM आत्ता पण आहे, तर त्यांना सर्व्हिस देण्याचं काम मी करतो. पण मध्ये मी थांबवलेलं, त्याची काही रिझन्स होती, पण महत्त्वाचं रिझन म्हणजे हेच होतं की मला वेळ मिळत नव्हता. पण आता कसं आहे, ऑफिस आहे, आपल्याकडे स्टाफ आहे, ओके, माणसं आहेत. ओके, सो जी कस्टमर्सना आपण एक कस्टमर सर्व्हिस दिली पाहिजे, तर ती आता मी देऊ शकतो. So again we are getting into mutual fund brokership. Okay, आता आपण परत एकदा चालू करतो आहे ते काम. तर तुम्हाला पण म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल किंवा टर्म प्लॅन घ्यायचा असेल किंवा हेल्थ इन्शुरन्स घ्यायचा असेल, ओके, कारण मी ट्रेडिशनल प्लॅन्स विकणार नाही, तुम्हाला माहिती आहे, कारण I don't believe in traditional plans किंवा युलिपमध्ये वगैरे. सो मी फक्त म्युच्युअल फंडमध्ये बिलीव्ह करतो आणि रिअल इस्टेटमध्ये आणि आपला टर्म प्लॅन, हेल्थ इन्शुरन्स आणि स्वतःच्या बिझनेसमध्ये करा इन्व्हेस्टमेंट किंवा स्वतःवरती करा. Okay, so that is far better investment. आणि थोडेफार इमर्जन्सीसाठी पैसे तुम्ही FDमध्ये म्हणजे फिक्स डिपॉझिटमध्ये ठेवू शकता, थोडं PPFमध्ये वगैरे पण आहे. सो असे अजून छोटे छोटे ऑप्शन्स आहेत, तर त्याच्याबद्दल मी इन डिटेलमध्ये बोलेन, ओके, एखाद्या वेगळ्याच व्हिडिओमध्ये. पण आता तरी तुम्हाला ते कळलं असेल. जर तुम्हाला म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तरी स्क्रीनवरती नंबर दिसतो आहे आपला 8850380668, तर त्याच्यावरती तुम्ही कॉल करून म्युच्युअल फंड संबंधी इन्क्वायरी करू शकता. आणि बाकी आपला सोनगिरी फार्म हाऊससाठी किंवा आपल्या विला बुक करण्यासाठी, म्हणजे नंदनवन विला म्हणा किंवा आपला मालवणचा प्रगत विला म्हणा किंवा प्रगत होमस्टे म्हणा मिठबावचा, तर यासाठी पण स्क्रीनवरती जो नंबर दिसतो आहे 8261051230, नंबर आता पाठ झालेला लिटरली. Okay, so त्याच्यावरती तुम्ही कॉल करून बुकिंग करू शकता. ओके, तर आता मस्तपैकी ना गरमागरम चहा बनवला आहे. सूरज इथे ना मस्त कोरा चहा बनवतो, तर तो मला भरपूर आवडतो. सो तुम्ही इथे आला तर तो पण तुम्ही ट्राय करू शकता. तर आता मी मस्तपैकी कोरा कोरा चहा आधी पिऊन घेतो. थांबा, हा बघा, हा असा मस्तपैकी कोरा कोरा चहा. ओके, सो खूप छान बनवतो तो, तर तुम्ही पण इकडे ट्राय करू शकता सूरजच्या हातचा कोरा कोरा चहा. तर मी आता पिऊन घेतो. सो आपला सोनगिरी फार्महाऊसवरचा हा नवीन एक्सपेरिमेंट तुम्हाला कसा वाटतो तर ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि त्यानंतर तुम्हाला कोणकोणत्या प्रकारच्या भाज्या खायला आवडतील तर ते मला कमेंट करून सांगा, कारण मग त्या भाज्या मे बी आम्ही लावू. गावठी कोंबड्या पाळूया का, काय म्हणता? <laughs> सो ते पण आपण करू शकतो. ओके, काय हरकत नाही, काय म्हणता? सो let see काय कसं काय करता येईल ते. हळूहळू एक एक गोष्ट बेटर करण्याचा प्रयत्न करत राहतो आणि तर ते तर मला नेहमीच आवडतं. आणि आता ऑफकोर्स आता एक थोडं आयडिया आलेली आहे, एखादा farmhouse कसं रन करायचं किंवा एखादा विला कसा रन करायचा. ओके, सो ते एक्सपर्टीज आता थोडं थोडं कुठेतरी येत आहे, त्याचं बुकिंगचं, त्याच्या धंद्याची गणितं कळतात. ओके, सो एक नवीन काहीतरी शिकायला मिळालं लास्ट एप्रिलपासून इथे. ओके, सो आता हा डिसेंबर आहे, सो असं म्हटलं तर आता 8 महिने व्हायला आलेले आहेत. बऱ्यापैकी हँग आलेला आहे या बिझनेसचा पण, आणि अजूनसुद्धा येतो आहे. प्रत्येक दिवस काहीतरी नवीन शिकवून जात असतो आपल्याला. सो this is about आपल्या हॉस्पिटॅलिटी बिझनेसबद्दल. आणि तुम्हाला सगळ्याबद्दल ओव्हरऑल काय वाटतं तर ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. कारण ॲज अ यूट्यूबर म्हणून सुरुवात केली आणि आता हॉस्पिटॅलिटी बिझनेसमध्ये आहे, थोडं आपण रिअल इस्टेटमध्ये पण आहे, म्युच्युअल फंडचं पण आपण चालू करतो आहे. सो नेहमीच मला अशा मल्टिपल गोष्टी करण्यात नेहमीच आनंद मिळायचा. ओके, सो आता मी ते करू शकतो, मला त्याचाच आनंद जास्त आहे. ओके, सो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.